ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील रोहित उर्फ दाद्या कदम टोळी दोन वर्षासाठी हद्दपार. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार रोहित उर्फ दाद्या कदम टोळीस सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केले आहेत. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम वय वर्ष तेवीस राहणार दुर्गामाता मंदिरजवळ अहिल्यानगर कुपवाड, शैलेश तानाजी पडळकर वय वर्ष एकोणतीस राहणार अष्टविनायक कॉलनी विचारे मळा कुपवाड, रियाज बाबासाहेब मुजावर वय वर्ष पस्तीस राहणार विचारे मळा कुपवाड या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस मध्ये खून करून पुरावा नष्ट करणे, घातक हत्याराने खुनाचा प्रयत्न करणे, शिवीगाळी दमदाटी करून दुखापत पोहोचवणे, रात्रीची घरफोडी करणे, चोरी करणे अशा स्वरूपाचे गुन्हे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध पोलीस अधीक्षकांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सुनावणी घेऊन सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता रोहित उर्फ दाद्या कदम टोळी हद्दपार केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.